भेटलेली आहे आम्हाला भरपूर दिवसात आणि गोळ्या पण भेटलेला आहे. गोळ्या कसा आहेस? जोरात सांग, जोरात. हे बघा ही डमरी बसलेली आहे, डमरी खाते चॉकलेट. हिरा काय खाते? तिला आणले जेली. पडत अशी तिथं धर. आणि आम्ही हिच्याकडे पाहुणे आलो आहे. बघा हीच ती. दीदी कशी आहेस गा? ए कशी आहेस?
अगं दीदी
कशी आहेस? नंतरचा लुक बघा. आता सध्या ती कामात बिझी आहे, तिथं नैवेद्याची तयारी चालली.
मोदकांची तयार.
आणि भरपूर दिवसानंतर मी आईला पण भेटले. आई तू कशी आहेस? भरपूर दिवसानंतर मी आईला पण भेटलेली आहे. फायनली आम्ही दीदीकडे आलोय. आता करूया मज्जा. कोण कोण आलाय ते पण तुम्हाला दाखवते. इथं मम्मी बसलेली आहे, इथं भाऊजींची तयारी चालली आहे पिटोरीची. आणि ही डम्मा तर हा हिचा एकच एकच.
कुठलं?
तर गाईज आम्ही अर्जुनला राग आलाय आमचा आणि बर्थडेला आलो नव्हतो त्याच्या. गिफ्ट आणलाय आम्ही बर्थडेचा. हे बघा, हे बघा रे, इकडे बघा, इकडे बघा. अरे इकडे बघा, इकडे बघा. हे बघा गिफ्ट आणले आम्ही. Happy birthday.
Photo photo.
ही बघा, ही माझी आत्तू, तुम्हाला तर माहितीच आहे, जयंतीच्या ब्लॉग मध्ये मी बघितले. ते डान्स चाललाय. नाही, आमची वहिनी एकुलती एक, सध्या तरी एकच आहे, अजून टाइम आहे दुसरी यायला. हाय करा हाय. कसे दिसतात कमेंट करून नक्की सांगा. काय स्माईल आहे. बनवलेला आहे एवढूसा चहा मी आणि वहिनीने दोघींनी बनवलाय. कसं झाले काय माहिती. आणि आत्तूचं म्हणणं असं आहे की एवढूसा चहा दोघींनी बनवायची गरज आहे का, <laughs> तरी आम्ही दोघींनी बनवले. हो कसं वास तरी भारी सुटलाय. कॅमेरा ब्लर झालेला आहे.
मोबाईल नाही तुम्ही?
आणि इकडं मॅडमची भांडी, आपली भांडी वाचली पाहिजे घसायला नको डबल. आणि इकडं मोदकाचा पेना ठेवलाय. आणि हिचा लुक अजून रेडी नाही आहे, फक्त साडी घातली.
आलो बाबा एकदाची माणसामध्ये.
<laughs> चला आता मेकअप करा आणि मेकअप केल्यावरती तुम्हाला दाखवते हिचा फायनल लुक. <laughs>
बघ लुक, यो भांड्यांचा लुक जातो.
भांडी बिचारीने एकटीने एवढी भांडी घासलेली आहे.
हे विनी पण घासली,
आज तुलाच सांगते मी.
विनी घासली, आम्ही दोघी मिळून घासली.
बघ तुमचं पण नाव घेते, नका तोंड असं करू.
मग
बाबा काय मामीशी सोय चालले बाबा बाबा. <laughs> मला नको, मला नको, उपास आहे.
ताई, याला चहा देऊ का?
हिच्या बारक्या पोरीला जाम आवडतं.
याला चहा देऊ का ताई?
तुमचं काय चाललंय? अहो, चहा घ्या होय.
काय आहे?
तुम्ही नका खाऊ.
काय?
रसगुल्ला लागली बोलू मी. भात का खाताय भात?
भात का खातान, भात का खातान बोलतो.
अरे कोणाला पाहिजे करायचं
वहिनी, तुम्ही एक घ्या, तुम्ही दोन पिणार आहात ना? मी रेडी आहे आणि रेडी आहोत, जरा खायला चालली.
टीव्ही चालू करायचं.
आणि माझी इरू पण रेडी आहे. इरू, सोनी, इथं बघ. माझी इरू पण रेडी आहे, खेळते ती सध्या खेळण्याच्या मूडमध्ये. आणि ही पण रेडी आहेत. आणि इकडं पिठोरीची तयारी चालली आहे.
जा बाबडी, जा.
झालेली आहे गाईस पिठोरी, आपली पिठोरी मातेला मांडून वगैरे सगळं सगळं झालंय. आता पूजा चालली आहे
चला आपण
ना. आमची आज बघा पूर्ण फुल रेडी आहे पूजा करायला.
कडी लावू का? टाळं मारू? चल, ए, चल आरू.
कॅच हिरू कॅच करा.
जास्त फास्ट नको. पाय पडा.
तर आतू आता पाया पडून घेते.
आता मला पाय पडू दे.
माझं लड्डू.
मला पाया पडतं मम्मा.
हे पाय पड.
मी मम्मीच्या नंतर.
वहिनी काय मागता? माझ्या नवऱ्याला गणपतीन 5 लाख रुपये येऊन दे.
आमच्या गावात.
काय ग बाई, काय पण बोलतो बोल, माझ्या नवऱ्याला सुधरून दे.
कोण आहे?
आणि रसिका दीदीच्या
अरे सुधार नाही यार. नाही घटना
बारीक केला माझ्या भावासला.
त्याच्यातून 3 लाख मला भेटून दे.
अगं माझ्या पोरीला नाही.
माझा नाही आला.
मी चालले गाणी लावा.
थांब, पाय पडून दे ना. ती पडणार नाही, ती सगळ्या केस.
हा स्पीकर व्हिडिओ स्टार्ट आहे.
ए, गाणी लाव र. आई,
अरे यार थांब, या मामी जाऊन.
आईला हळद लाव.
मम्मी, माझ्यात मम्मी आहे.
ए, हळद तू बांध गं. ठीक आहे, हळद. या,
आरती वहिनी हळूहळू खेरण्याला पोशीव.
मामी रसायनी
आज कुठं राहिली सगळी?
हळूहळू खेरण्याला पोशीव.
हे बघ माझ्या सूट बॅग.
अगं
हो हो, मस्त आहे.
मस्त ना? चालू करू का?
इकडे हळदी कुंकू चाललंय.
चालू करू का?
हा हा आरती.
हे बघ लाइटिंग बघ.
आरती आरती करायची आहे. आशीर्वाद दे काहीतरी मस्त.
हिरू.
काय नको आपल्याला. सुखी राहिला म्हणजे सगळ्यात भेटतं. नंदबाई पाया पडू.
हा, पाया पाडा.
आईला पडा बोलतो. नंदबाई, ओ छोट्या नंदबाई पाया पडू.
Welcome to our music blog. The Bluetooth device is ready to pair.
ये.
अशी हसते इथे जात येत असेल ना.
भारी, आज भारी असतं त्या.
ए गोलू इकडे ये. ए हिरोईन दिसतोस तू आज.
काय झालं मामी?
इकडे पाय पड.
अरे नको.
अगं, ये, ये, पाया पडायचं असतं. ए तुझा आशीर्वाद तिला मेन पाहिजे. ये इकडं.
काय मागितलंस?
ये इकडं. ये इकडं.
डॉक्टर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय.
मामी आहे ना ती. पाच्याची पडायची.
मामी कुठे गेला?
अजून एक हिरो येऊ दे. अजून एक हिरो.
हाय बाई.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
पिठोरी माते की मुंब्रादेवी माते की हरवली माते की एकवीरा आईचा विजय असो.
जय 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 जय.
उदो उदो.
माता पिता की
जय. उदो उदो इकडे. गणपती गणपती बाप्पा
मोरया.
उंदीर मामा की, उंदीर मामा की,
जय जय
हर हर.
महादेव. अनुज की, अनुज की, अनुज की, अनुज की.
जय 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 जय.
पाणी सोडलं, पाणी सोडलं.
चला सगळ्यांनी पाया पडून घ्या आणि सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
मी चाललो.
सातवे दिवसानो नवच्या श्रीकृष्ण जन्मला, सातवे दिवसानो नवच्या श्रीकृष्ण जन्मला. आठवे दिवसानो गोपाळकाला गोविंदाचा सण आयला. आठवे दिवसानो गोपाळकाला गोविंदाचा सण आयला. हंडी फोरील यो बाल गोपालचा गोविंदा, हंडी फोरील यो बाल गोपालचा गोविंदा.
फुगड्यांची कॉम्पिटिशन. ए मामे पुढं हरले. या लून पडले. ए जा जा तुम्ही. हलू हलू. ए आतून डोळा लागल. आ. हो, सासू सुनाची कॉम्पिटिशन. अरे अरे मम्मी.
मम्मी बघ किती फोटो, किती फोटो.
कसं वाटला? कसं वाटलं? काय पाहिजे बायना विचार.
काय पाहिजे बाई?
टेम्पो का टेम्पो? अजून काय विचारायचं आहे का त्यांना? सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतात, सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतात या. अजून काय विचारायचं आहे का? झाला. ही डम्मा बघा कशी कशी नाक मुसत करते. इरू, ए इरू पाहिजे का? घे, मला पाहिजे. तिला देते, तुम्ही कशा घेता? आंटी सासूला आंटी बोलते. आतू बघ बघ, बघून घ्या तू.
बसा ना तुम्ही, बसा ना. मला ती जायचं म्हणून मी बसले.
त्यांना.
नाही नाही
ए थोडा उधर उधर खसको. आतू त्यांना थोडी सर सारखा.
माझ्या आईला.
आंटी, ओ आंटी, ओ आंटी.
आया नहीं. मैं नीचे जाता है उधर.
आंटी बघ, आंटी बोलली आहे तुला.
आंटी बोलू दीदी वाजव दीदी म्हणते.
ती बघ काय बोलताय, घरी गेल्यावर तर वाजून द्यायची घंटी. तिला खीर आवडते. कसं आहे, कशी आहे? आवडली हा, आवडली हा. हे घे.
त्यांना बिरडा करा.
हा हा हिरू कशी आहे?
मस्त मस्त.
असे पापड आहेत का?
पाहिजे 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 पाहिजे, देतो थांब. आवडली हा हिला खीर. जास्त गोड नको ना डबरे. अगं सोड सोड.
हा बाय.
एवढी भारी खीर बनवली ना, एक नंबर दिले खरंच, एक नंबर आहे.
खाल्ली
हा, लय भारी खीर झाली.
लय भारी, एक नंबर झाले.
नाही, सगळ्यांनी खीर खाल्ली का?
एक टेस्ट घेतली का?
नाही
अगं बघशील ना तू बोलणारच नाही दीदीने बनवले.
नाही, यांना यांना येतं, यांना ग्लासांना बसतंय लोकांना
लय भारी झाले मम्मी, एक नंबर झाले खरंच.
माझी स्पेशालिटी.
सेम हॉटेल सारखी, म्हणजे एवढा पिस्ता काजू बिजू ना, लय भारी.
चला.
वहिनीने तर दोन डबा घरी नेत लावले, दोन दोन डबा घरी नेत लावले ना. आयला आयला. गाईज वहिनी चालली घरी. चाललात का? कशा जाता? हिरू रडायला लागले, त्यामुळे वहिनी घरी चालली आहे. नका जाऊ. तर आता आम्ही डायरेक्ट भेटणार आहोत. कधी भेटणार? 10 तारखेला. 10 तारखेला पुण्यतिथी बाबांची, तर 10 तारखेला येतील आमच्या घरी. चला तोपर्यंत बाय बाय. तर गाईज पिठोरी फायनली झालेली आहे आणि जेवण वगैरे पण आमचं झालंय. आता वाजले 11:30, सगळं आवरताना पण. आणि साक्षी चालले आराम. आराम म्हणजे आराम नाही, बिग बॉस बघतोय आम्ही. कुठं पण गेला तरी बिग बॉस सुटला नाही पाहिजे. रोजचा एपिसोड रोज बघायला लागतो. तर बिग बॉस चाललाय आणि वाजले तिकडं 11:30 आणि इकडे सगळे आवर आवर चालली मम्मीची. थकलो जाम. चला हा ब्लॉग मी इथंच एंड करते. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. मी आज माझ्या बहिणीकडे आले होते पिठोरीला, तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye. Hey guys, good morning. आपला कालचाच ब्लॉग मी आज कंटिन्यू करते, तर आवाज इग्नोर करा.
आणि कसं माहितीये, मेनली शिक्षण केलं पाहिजे का दुसरं शिक्षण. आता ही 12वी शिकली, हिने हे केलं, काय सांग ना.
हे बस बस, थोडा कपडे इग्नोर करा. आमची गुड मॉर्निंग झाली, 1 वाजलाय, नाश्ता वगैरे झालाय करून आता आम्ही निघालोय दर्शनाला, खरवली देवीच्या दर्शनाला, कारण की आम्ही मुंब्र्याला आलोय आणि दीदीच्या इथे देवी जवळ आहे, तर दर्शनाला निघालोय.
एक बाहेर निघ.
कालच्याच ब्लॉग मध्ये मी ही क्लिप ऍड करते, तर चला ब्लॉग मोठा होईल, जरा ऍडजस्ट करून घ्या. चला निघूया दर्शनाला. गाईज फायनली आम्ही देवळात आलोय, म्हणजे दीदीच्या इथंच घर आहेत आणि इथं देऊळ आहे, खरवली मातेचे देऊळ आहे. आणि आता आम्ही वरती चाललोय देवळात. मस्त देऊळ आहे.
तर चला जाऊया देवळात. पाऊस तर आहे बारीक बारीक, बट आल्यासारखं दर्शन घेऊ.
इथे झाडा.
साक्षी पडली असती पाठीमागं. मस्त असं हिरवागार झाला निसर्ग पावसामुळं.
सगळी लोक
चाललोय आम्ही चालत.
लोकांच्या घरांचं लई लई काम असतात.
आहे छान, म्हणजे फोटो काढण्यासाठी खूप छान जागा आहे.
फोटो काढण्यासाठी, फिरण्यासाठी आणि नवसाला पण पावतात.
ठीक आहे, नवसाला पण देवी पावते.
बरंच नवस असतात ना ते.
वरती येऊन वरती आलेत ना यांची घरा बघता.
कुठे आहे तुमची बिल्डिंग?
हा ये बघा, गोळ्या मागताय देवीकडे मनापासून आशीर्वाद.
पिल्ली असते ना ती खाली. सगळं खाली गेली ती पिल्ली वरती कशी वरती जाते?
पैसे दे ना, 1 रुपये, 2 रुपये.
मी माझी व्हिडिओ काढी
कुठं पण गेला तरी आपला खायला काही सुटत नाही. देवलात आलोय आम्ही, नाश्ता दाबून आहे.
उपासाचा दिवस आहे आपला.
सोय करून आले, वेपर थंडा बिंडा भाऊजीने फुल सोय केली, ग्लास बिसा पण घेऊन आले,
मंगळवार आहे. आमच्या आईचा वार आहे.
प्लेट पण घेऊन आले. देवी आलोय म्हणजे घरी आलोय आणि माझा उपवास सुटलाय, देवीचं दर्शन पण झालंय आणि पिठोरी पण झाली काल.
व्हेज खायला मस्त. कॅरेट काय काढू?
तर माझा श्रावण सुटलाय, तर मी आता खाते फायनली नॉनव्हेज. ॲक्च्युली गणपती झाल्यावरती खाणार होती असा विचार होता, पण कॅन्सल केला मी.
हे अरे नाही, अरे पीस घेते. अनुज, अनुज,
आजच खाते नॉनव्हेज. तर चला, मी एकटीच खाणार आहे. दीदीचा उपवास नाही सुटलाय अजून. जेवण वाढतायत.
अनुज, अय अनुज,
चिकन मस्त असा पार्सल मागवलेला आहे. चिकन हंडी, काय बोलतात चिकन हंडी.
गाडी लावली की तू जेवण बिवून नंतर
तर आता जेवतोय.
हे बघ तुझी पीस.
गाडी लावून ये मग जेवण.
स्वतःची इज्जत काय, चिकन अंडी बोलता कधी चिकन हड्डी बोलता, चिकन हंडी, चिकन हंडी, कारण की
हंडी हंडी
अंडी बोलत, अंडी बोलतच नाही, काहीतरी सांगते हा मम्मी.
हंडी
होईल का?
हो गे ढाबाळ खोललेस ना तुम्ही चार चार, तुला लय माहिती.
हंडी हंडी.
कोणते आज्या
तर चला आधी जेवून घेऊया आणि मग आपला ब्लॉग इथेच एंड करू.
वाटाण्याची भाजी पाहिजे का तुम्हाला?
एकदा ना काकाने हॉटेल मला दे,
चिकन सोबत काय वाटाण्याची भाजी का?
मग मस्त.
होईल.
मला दे.